देवळाली गावातील तरुणाच्या खून प्रकरणी पोलिसांनी 7 आरोपींच्या मुसक्या आवळल्या. किरकोळ कारणाहून हा प्रकार घडला होता.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीत रोकडोबावाडीत 7 तारखेला रात्री 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ अरमान मुनव्वर शेख, राहणार सुंदरनगर, देवळाली गाव, हा मित्रांसोबत मोपेडवरून जात असताना पूर्ववैमनस्याच्या रागातून 7 जणांनी चॉपर तसेच धारदार शस्त्रांनी अरमान याच्यावर हल्ला करून ठार मारले. फिर्यादींच्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी आणि पथकानं तसेच नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि पथक असे 2 तपास पथकं तयार करण्यात आली. उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे विनोद लखन यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विनोद लखन, पंकज करपे, सौरभ लोंढे यांनी गुन्ह्यातील संशयित आरोपी आकाश गणेश दिनकर उर्फ चंप्या, रवी जयसिंग राठोड उर्फ राहुल, संदेश राजू मांकाली उर्फ झिंग्या यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून ताब्यात घेतलं. त्याचबरोबर उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांना आरोपी लहवीत शिवारात लपून बसल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, गौरव गवळी यांनी सापळा रचून संशयित आकाश तपासे, प्रेम संतोष डेंगळे, सुमित बाळू जाधव, सम्यक संदीप उन्हवणे यांना शिताफीनं ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, विनोद लखन, इमान शेख, गोविंद भामरे, सौरभ लोंढे, पंकज करपे, जयंत शिंदे, गौरव गवळी, संदेश रगतवान, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, सुनील गायकवाड यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास रणजित नलवडे करत आहेत.
दिनांक 7 मे 2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील रोकडोबावाडी, देवळाली गाव या ठिकाणी इसम नामे अरमान मुन्नवर शेख यास पूर्व वैमनस्याच्या कारणातून 7 इसमांनी धारदार शस्त्रांनी शरीरावर वार करून ठार मारले. याबाबत उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस अधिक आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 डॉक्टर मोनिका राऊत मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील सूचना दिल्या होत्या. त्यानुसार वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू होता.
सदर गुन्ह्यामध्ये आकाश गणेश दिनकर, रवी जयसिंग राठोड, संदेश राजू मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून सुरुवातीला ताब्यात घेण्यात आले होतं. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित चार आरोपी आकाश तपासे, प्रेम संतोष डेगरे, सुमित बाळू जाधव व सम्यक संदीप उनवणे यांना लवित शिवारातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे PI Jitendra Sapkale व टीम यांनी केलेली आहे व पुढील गुन्ह्याचा तपास हे PI Ranjit Nalawade हे करीत आहेत.